मित्रांनो नमस्कार. पंढरी पाठे वाढते ते पंढरी या उपक्रमाच्या माध्यमातून शहरातील विविध ठिकाणी मी फिरतो आहे. माझ्यासोबत पोलीस भरती, सैन्य भरती, department of forest, agriculture department तयारी करणारे काही विद्यार्थी आहेत, बरोबर आहे? तुम्ही सगळेजण MPSC वगैरे करत असाल ना?
हो.
यवतमाळ सिटीमध्ये MPSC UPSC करण्यासाठी बरेचसे विद्यार्थी आपल्या शहरातून पुण्यात जातात. तुम्ही इथे आहे, वास्तव्यास आहे. एकंदर शहराचं एज्युकेशनसाठीचं एन्व्हायरमेंट कसं आहे सध्या?
सध्या ठीकठाक आहे, पण बऱ्याचशा म्हणजे सुविधा नाही आहे समजा स्टुडंट लोकांना आपल्या यवतमाळमध्ये. जसं बाकी शहराच्या हिशोबाने जसं पाहिजे, जसं डेव्हलपमेंट पाहिजे, तर त्या लेवलनी कमी आहे समजा.
यवतमाळमध्ये. अच्छा. हा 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 कमी आहे.
आहे गोष्टी अवेलेबल पण समजा.
हा हा पण कमी आहे.
हं, हं.
सध्या आपल्या शहरामध्ये नगर परिषदचं इलेक्शन आहे, याच्याबद्दल काही माहिती आहे?
हो. माहिती आहे ना सर. आमच्या इकडनं पण म्हणजे बरेचसे उमेदवार आहेत यावेळेला.
किती तारखेला वोटिंग आहे?
अपक्ष. 20 तारखेला वोटिंग आहे.
कोणते महत्वाचे पक्ष या ठिकाणी उभे आहेत? ते पक्षाचे नावं दोन चार काही माहिती आहे?
आपलं जसं समजा BJP, त्यानंतर आम आदमी पार्टी, त्यानंतर वंचित बहुजन आघाडी.
okay. ओके. क्या बात. हा, काँग्रेस वगैरे? हा हा राष्ट्रीय पक्ष आहे ना तो?
काँग्रेस तर आहेत यावेळेला. हो.
अच्छा. तुम्ही एक स्टुडंट आहात, बरोबर आहे? तुम्हाला शहराबद्दल बऱ्यापैकी ज्ञात असतं, माहिती असते, कारण तुमचा पॉलिटिकल प्लस एज्युकेशनल आणि सोशल सेक्टरवरती चांगला अभ्यास असतो.
हं, हं.
तुम्ही लोकांमध्ये जात आहे, तुमच्या एरियात असं कुठलं नाव आहे की?
आम्ही प्रभाग क्रमांक 8 मध्ये राहतोय सध्या आणि आमच्या इकडनं जे आहे ते सचिन भाऊ मनवर ते वंचित बहुजन आघाडी यांच्याकडून म्हणजे समजा उभे आहेत.
अच्छा अच्छा हां हां हम्म, हम्म. उभे आहेत. हां हां.
तर सध्या आमच्या इकडे सगळं त्यांचंच नाव आहे.
लोकांचं त्यांच्याबद्दल लोकांचं काय म्हणणं आहे नेमकं?
त्यांच्याच म्हणजे लोकांचं त्यांच्याबद्दल म्हणणं म्हणजे असं आहे की म्हणजे त्यांनी याच्या अगोदर जवळपास 14-15 वर्ष झालेत. आता मला तर तेवढे म्हणजे एक्सपिरियन्स नाहीये, कारण मी आता नवीनच आहे.
हां हां हां
पण माझे आई वडील त्यांना पाहत आलेले आहेत समजा.
हम्म, हम्म, हम्म.
आमच्या परिसरातले सगळे लोक पाहत आले आहेत. ते म्हणजे सामान्य घरातून आलेले ते म्हणजे समजा एक व्यक्तिमत्व आहे आणि हां.
काम काम आहे आहे ना? हम्म, हम्म.
आणि त्यांनी म्हणजे बरेचसे कामं केलेले आहेत आतापर्यंत. जसं आपलं आमचं पेटीचं जे होतं ते MIDC मध्ये जे होतं ते त्यांनी कागदपत्र त्यांनी करून दिलेले आहे.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा. MIDC मध्ये जे मागचा विषय झाला होता.
त्यानंतर समजा स्कूलचं काही समस्या असतील तर ते पण स्कॉलरशिपच्या बद्दल मला प्रॉब्लेम गेला होता.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
तेव्हा पण ते कॉलेजमध्ये आले होते आमच्या सॉल्व्ह करायला.
Okay okay.
त्यानंतर म्हणजे एज्युकेशनलकडे त्यांचं जास्त समजा हे इम्पॅक्ट आहे समजा.
हा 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 हा
आणि त्यानंतर बाकी पण कोरोना काळात पण त्यांनी भरपूर लोकांना मदत केलेली आहे. जसं जवळपास 40 ते 45 लोकांना त्यांनी स्वतः अग्नी दिलेली आहे.
बरोबर. ओके.
जेव्हा स्वतःच्या घरचे हात नव्हते लावत प्रेतला.
हा हा कोविड होता तेव्हा. हा हा बरोबर आहे. त्या काळात.
तर हां, भरपूर असे कार्य आहेत त्यांचे.
हम्म, हम्म, हम्म.
दवाखान्यासाठी वगैरे काही असेल, कोणाला मदत म्हणून असेल, तर एक सामान्य घरातले व्यक्ती असून सुद्धा म्हणजे भरपूर त्यांचं योगदान आहे या सगळ्या गोष्टीमध्ये.
हम्म, हम्म. मित्रांनो लक्षात घ्या, लोकांचं डायरेक्टली इनडायरेक्टली असं म्हणणं आहे, तर सगळे MPSC UPSC वाले विद्यार्थी आहेत. शेवटी प्रत्येकाची क्लायमॅटिक कंडिशन चांगली वाईट असते. आपापल्या परीनं सगळेजण काम करतायत, संघर्ष करतायत, अभ्यास करतायत. सचिन मनवर 8 मध्ये प्लस आहे असं या लोकांचं म्हणणं आहे. मी म्हणतो याच्यातला प्रकार नाही. थांबतो. पंढरी पाठे, यवतमाळ.